नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, दोन उदाहरणं तुमच्या समोर घेतली जी वजाबाकीची उदाहरणं आहे. ही वजाबाकी करताना मित्रांनो आपण काय करतो, चारशे पस्तीस वजा दोनशे सतरा अशी वजाबाकी करत असताना आपण काय करतो, पाचातून सात जात नाही म्हणून इथं पंधरा करतो, इकडून उसना घेतो दोन, अशा पद्धतीने पंधरातून सात गेले राहिले आठ आणि दोनातून एक गेला एक, चारातून दोन गेले दोन. इथं मित्रांनो ही वजाबाकी करताना उसना घेतल्याशिवाय वजाबाकी करता येत नाही आपल्याला. आणि मित्रांनो आपण आजपर्यंत याच पद्धतीने वजाबाकी करत आलोय, परंतु मी तुम्हाला ही वजाबाकी वेगळ्या पद्धतीने करून दाखवतो. कशी बघा, चारातून दोन गेले दोन, तीनातून एक गेले दोन आणि इथं पाचातून सात जात नाही म्हणून सातातून पाच काढले, राहिले दोन आणि मग मी याचं उत्तर लिहिलं दोनशे अठरा. तुम्ही म्हणाल सर हे तुम्ही कसं केलं? इथं मित्रांनो आपण कोणताही उसना घेतला नाही तरी सुद्धा उत्तर मिळालं. इथं सुद्धा हे उदाहरण दिसतंय बघा, याच्यामध्ये तसंच करू आपण. सातातून पाच गेले दोन, पाचातून नऊ जात नाही म्हणून नवातून पाच काढला, पण मी त्याला खून करून घेतली चार, नवातून पाच गेले चार आणि तीनातून सात जात नाही म्हणून सातातून तीन काढला, तिथंही चार उरतो पण त्याला खून केली मी आणि मग मी माझं उत्तर लिहून टाकलं सोळा छत्तीस. हे झालं मित्रांनो माझं उत्तर. तुम्ही म्हणाल सर हे तुम्ही कसं करू शकता? तर चला मित्रांनो, आज वजाबाकीची ही अमेझिंग पद्धत जी आहे मी तुम्हाला समजावून देणार आहे. तुम्हाला ही पद्धत जर आवडली तर यानंतर तुम्ही याच पद्धतीने वजाबाकी करायला काहीही अडचण नाही. बेसिक पासून समजावून घेऊया मित्रांनो. Let get started. एकदा तुमच्या व्यवस्थित लक्षात आलं मित्रांनो की ही पद्धत तुम्हाला खूप सोपी वाटेल, कारण याच्यात उसना घ्यायची गरज पडत नाही. कसं बघा, पहिल्यांदा आपण छोटीशी उदाहरणं घेऊ, समजावून घेऊ. अठ्याहत्तर वजा एकोणवीस. आता तुम्हाला माहिती मित्रांनो या ठिकाणी आठातून नऊ जात नाही म्हणजे ही उसना घेण्याची वजाबाकी आहे. तर या ठिकाणी काय करा मित्रांनो, जशी वजाबाकी दिसते तशी करून टाका. बघा सातातून एक गेला, इथं सहा राहतो, हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि इथं आठातून नऊ जात नाही ना, मग नवातून आठ काढून टाका. जो एक येतो तो मात्र थोडा गडबडीचा आहे. तुम्हाला माहिती आहे आठातून नऊ जात नव्हता म्हणून आपण नऊ मधून आठ काढला, म्हणून हा थोडा गडबडीचा एक आहे, त्याला जरा खून करून घ्या. आता तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, खून केलेली संख्या आहे एक, बरोबर. याचं काय करायचं, हे जे सहा दिसतंय मित्रांनो याला सहा नाही म्हणायचं, याला साठ म्हणायचं. साठ मधून हा जो खून केलेला संख्या असते ही संख्या काढून टाका. साठ वजा इथं एक आहे, साठ मधून एक काढून टाका, उत्तर येईल तुमचं एकोणसाठ. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. लक्षात आलं नसेल मित्रांनो तर पुढचं उदाहरण घेतो बघा. इथं सहातून दोन जाता चार लिहून टाका, जे वजा होण्यासारखे ते लिहूनच टाका लगेच.
आता तीनातून आठ जात नाही, उलट करा, पण त्याला खून करावं लागेल. तीनातून आठ जात नाही, आठातून तीन काढा, पाच उत्तर येईल, त्याला खून करा. आता या पाचचं करायचं काय? पाचच्या शेजारी डावीकडे जो अंक असतो तो किती आहे बघा, चार दिसतोय, चार नाही म्हणायचं त्याला, चाळीस म्हणायचं. ओके, आता हा चाळीस आहे, हा खून केलेला अंक किती आहे पाच. ह्या चाळीस मधून हा पाच वजा करून टाका, उरले पस्तीस. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. आलं लक्षात मित्रांनो? आता आपण काही उदाहरणं घेऊ, प्रत्यक्ष उदाहरणांचा सराव करू. कितीही अवघड वजाबाकी असली मित्रांनो तरी तुम्ही ह्या पद्धतीने एकदम चुटकीसरशी करू शकता. पुन्हा दोन उदाहरणं घेतो, पुन्हा एकदा समजावून देतो. समोर दोन उदाहरणं आहे मित्रांनो, कोणताही हातचा न घेता म्हणजे उसना न घेता ही वजाबाकी करायची आहे आपल्याला. कशी बघा, जी वजाबाकी करता येणे शक्य आहे त्या पद्धतीने करत चला. काय ठरलंय आपलं, सरळ इकडून सुरुवात करा. चारातून दोन गेले दोन, तीनातून एक गेला दोन, आता पाचातून सात जात नाही, सातातून पाच काढून टाका, पण त्याला खून करावे लागेल. सातातून पाच गेला दोन, याला खून करू आपण. हा दोन जो आहे त्याला खून केली का, कारण तो शेजारच्यातून वजा करायचा आहे अजून एकदा, बरोबर. ही जोडी तयार करून घ्यायची मित्रांनो. ही जोडी कशी तयार करायची, जी संख्या खून केलेली आहे तिच्या डावीकडच्या संख्येतून तिला काढून टाकायचं आहे, बस एवढाच काय तो नियम आहे. ही जी जोडी तयार झाली मित्रांनो, या जोडीमध्ये लक्षात घ्या, हा दोन आहे तो वजा करायचा आहे आणि हा जो दोन आहे तो वीस आहे, बरोबर. वीस मधून दोन काढा, उत्तर येईल अठरा आणि हा दोन जसाच तसा. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. किती सोपं आहे बघा. चला पुढे जाऊया. इथं पुन्हा एकदा बघा, नवातून सात गेले दोन, दोनातून पाच जात नाही, दोनातून पाच जात नाही, पाचातून दोन काढा तीन, पण त्याला खून करावी लागेल. आता तुमच्या लक्षात आला असेल, हा तो हा जो तीन आहे हा या शेजारच्या दोन मधून वजा करायचा आहे, दोन नाही वीस मधून वजा करायचा आहे. सोपं आहे की नाही? आणि इथं आठातून सहा गेले दोन. आलं लक्षात तुमच्या? ही जोडी तयार झाली. ह्या जोडीचं उत्तर लिहिताना हे वीस आहे आणि हे तीन आहे, वीस मधून तीन काढा, वीस मधून तीन काढले सतरा आणि हे दोन जसेच तसे एकशे बहात्तर. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. ह्या पद्धतीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा उसना घ्यायची गरज पडत नाही. फक्त एक दोन गोष्टी आहेत त्या व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवल्या आणि त्याचा व्यवस्थित जर सराव केला मग मात्र ही वजाबाकी तुम्ही चुटकीसरशी करू शकता. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्याला ही पद्धत शाळेमध्ये शिकवल्या जात नाही किंवा आपण शिकलो देखील नाही. आता आपण अशी काही उदाहरणं घेणार आहोत की ज्यामध्ये खूप मोठी वजाबाकी असते, परंतु ह्याच पद्धतीने झटकन तुम्ही ती कशी करू शकता तेही व्यवस्थित समजावून देतो. खूप सारे उदाहरणांचा एकदा सराव झाला ना मित्रांनो, तुमच्या लक्षात येऊन जाईल आणि कोणतंही उदाहरण आलं तरी कसं सोडवायचं ते तुम्हाला समजून जाईल. पुन्हा दोन उदाहरणं तुमच्या समोर घेतली बघा मित्रांनो, तुम्हाला माहिती काय करायचं, सातातून पाच काढले दोन राहिले, पाचातून नऊ काढायचं आहे, पाचातून नऊ जात नाही, नवातून पाच काढा, चार राहिले. तुम्हाला माहिती आहे याला खून करावे लागेल कारण तो जात नव्हता, बरोबर की नाही, वजा होत नव्हता. तर इथं नवातून पाच काढले चार राहिले, आणि इथं तीनातून सात जात नाही म्हणून सातातून तीन काढले, पुन्हा चार राहिले, पण याला खून करावे लागेल. आता तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, ही एक जोडी तयार झाली बघा. हे जे चार आहे हे काढायचे आहे कुणातून? डाव्याकडच्या संख्येतून. डावीकडची संख्या किती आहे? दोन. दोन नाही म्हणायचं तिला, वीस म्हणायचं. वीस मधून चार काढले राहिले सोळा. आणि हे चाळीस मधून हे चार काढून टाका. हे चार जे आहे याला चाळीस म्हणायचं. हे चार वजा करायचे, चाळीस मधून चार काढले राहिले छत्तीस. सोळा छत्तीस एक हजार सहाशे छत्तीस हे झालं तुमचं मित्रांनो उत्तर. कोणताही उसना घेतला नाही. चला पुढचं समजावून घेऊया. आठातून चार गेले चार, पाचातून सहा जात नाही म्हणून सहातून पाच काढला, त्याला मात्र खून करावी लागेल एक. नवातून सात गेले दोन, एकातून नऊ जात नाही मित्रांनो, एकातून नऊ जात नाही म्हणून नवातून एक काढला, राहिला आठ, पण त्याला खून करावे लागेल. आता जोडी लक्षात आली तुमच्या. हा जो एक आहे खून केलेला हा इकडच्या संख्येतून वजा करायचा आहे. चार वजा एक नका करू मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं त्याच्या शेजारची संख्या चार दिसते ना, चाळीस म्हणा तिला, चाळीस वजा एक एकोणचाळीस. आठ हा वजा करायचा आहे ह्या दोन मधून, परंतु दोन नाही म्हणायचं, याला वीस म्हणायचं. वीस मधून आठ काढले, इथं राहिले बारा. तर झालं मित्रांनो तीन हजार नऊशे बारा हे तुमचं उत्तर. मित्रांनो पुन्हा एकदा वजाबाकी घेतली बघा, चाळीस हजार सातशे चौपन्न वजा तीनशे ब्याण्णव. काय करायचं मित्रांनो, चारातून काहीच नाही वजा करायला तसाच लिहून टाका, शून्यातून काहीच नाही तो तसाच लिहून टाका. सातातून तीन गेले राहिले चार मित्रांनो, पाचातून नऊ काढायचे आहे, जात नाही म्हणून नऊ मधून पाच काढा, राहिले चार, पण याला खून करावं लागेल. आलं लक्षात मित्रांनो? आता चारातून दोन काढा, राहिले दोन. जोडी कोणती मिळाली मित्रांनो आपल्याला? ही जोडी मिळाली. काय ह्या जोडीचा अर्थ काय? हे चार जे आहे वजा करायचे आहे तिच्या डावीकडच्या संख्येतून. डावीकडची संख्या चार आहे, तिला चार नका म्हणू, तिला चाळीस म्हणा. चाळीस मधून चार गेले राहिले छत्तीस, बरोबर? आणि हे जे आहे अंक हे तसेच तसे लिहून टाका. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. काहीही अवघड नाही मित्रांनो. गणित हा विषय इतका सोपा आहे, खूप अमेझिंग आहे, खूप मजेदार विषय आहे आणि खूप मजा येते मित्रांनो गणित शिकताना. आणि तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, वजाबाकी अशी देखील करता येऊ शकते. आजपर्यंत आपण उसने घेऊन वजाबाकी केली, उसना न घेता सुद्धा वजाबाकी करता येते मित्रांनो. अजून एक उदाहरण घेतो मित्रांनो तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी, आणि एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी देतो मी. पण त्याही अगोदर मित्रांनो वजाबाकी करण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका बरं मित्रांनो. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, खूप सारे मित्र आहेत जे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहतात, गणित समजावण्याची पद्धत त्यांना खूप आवडते, परंतु त्यांच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचा राहून जातो. तर मित्रांनो आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर मी तुम्हाला गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून देत असतो. गणितातल्या वेगवेगळ्या ट्रिक मी तुम्हाला व्हिडिओतून समजावून सांगत असतो मित्रांनो. हे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर पोहोचायला हवे असतील तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. एक उदाहरण घेतो अजून आणि एक तुम्हाला सरावाला देतो.
पुन्हा एक उदाहरण घेतलंय तुमच्या समोर मित्रांनो. इथं तुमच्या लक्षात येईल, आठातून सहा गेले की दोन राहतात, शून्यातून पाच गेले की शून्यातून पाच जात नाही, म्हणून पाचातून शून्य काढा, राहिले फक्त पाच, त्याला खून करावी लागेल. आता पाचातून सहा जात नाही, सहातून पाच काढा, राहिला एक, त्यालाही खून करावी लागेल. चारातून दोन गेले, राहिले दोन. तुमच्या इथं लक्षात येईल मित्रांनो, ह्या दोन संख्या अशा आहेत की शेजारी शेजारी आल्या आणि त्यांना दोघांनाही खुणा आहेत. काही अडचण नाही मित्रांनो. काय करायचं बघा, आधी ह्या दोघांची करून घ्या. ह्या दोघांची जोडी तर होणारच आहे. वीस मधून हे पाच काढा, राहिले पंधरा. आलं लक्षात मित्रांनो? हे जे वजा, हे जे खून केलेला एक आहे तो तसाच लिहून घ्या परत एकदा. आता ही जोडी तयार होईल बघा. आता हे पन्नास मधून एक काढा, राहतील एकोणपन्नास. हा एक जसाच तसा, हा दोन जसाच तसा. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर एक हजार चारशे ब्याण्णव. सरावाने कोणतंही गणित तुम्ही चुटकीसरशी सोडवू शकता. वजाबाकीची नेहमीची पद्धत सोडून सुद्धा एक वेगळी पद्धत मला माहीत होती, म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दिली मित्रांनो. या व्हिडिओला किती लाईक मिळतात ना त्यावरून समजेल की ही पद्धत तुम्हाला आवडली की नाही आवडली. तर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली, तुमची काही शंका असेल ह्या पद्धती संबंधीची तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो, तुमच्या प्रश्नांची जरूर उत्तर देईन. पुढचं जे उदाहरण आहे हे तुमच्यासाठी आहे मित्रांनो. मुद्दा मी तुम्हाला एक सरावासाठी उदाहरण दिलं. वजाबाकीची सरावाची उदाहरणं देण्याची काही आवश्यकता नाही मित्रांनो, आपण स्वतः ती तयार करू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आपण हेल्दी राहण्यासाठी, फिट राहण्यासाठी, आपला दिवस एकदम एनर्जेटिक जाण्यासाठी मी रोज सकाळी सहा ते सात व्यायामाचे ऑनलाईन तास घेतो. व्यायाम घ्यायला मी एकटाच नाही मित्रांनो, व्यायाम घेणारा कोच जो आहे तो रोज बदलतो. त्यामुळे मित्रांनो ज्याला कोणालाही सकाळच्या एक तासाच्या व्यायामाच्या बॅचला जॉईन करायचं असेल त्या सर्वांसाठी मित्रांनो हा मी माझा व्हॉट्सअप नंबर देतोय. ह्या व्हॉट्सअपला नक्की मला मेसेज करा आणि व्यायामाच्या बॅच बद्दलची माहिती मला विचारा मित्रांनो, म्हणजे मला तुम्हाला ते सांगता येईल. तर चला मित्रांनो, ज्याला कोणालाही व्यायामाची बॅच जॉईन करायची असेल त्या सर्वांनी मला ह्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. गणितासंबंधीचे चॅनलवरचे इतर व्हिडिओ देखील मित्रांनो पाहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या किमान पाच मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कारण मित्रांनो तुम्ही व्हिडिओ जर शेअर केला, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट मिळेल. लवकरच भेटूया मित्रांनो गणिताच्या अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.